शेतकरी गटाने साजरा केला शेतकरी दिवस. आटपाडी तालुक्यातील शेरेवाडी गावातील प्रगती महिला शेतकरी गटाने साजरा केला शेतकरी दिवस. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्म क्लबच्या. सर्वप्रथम गावातील प्रगती व घे भरारी महिला शेतकरी गटाने गावातील सध्या शेतीमध्ये जो उत्पादन वाढीचा बदल झाला आहे त्याबद्दल शास्त्रज्ञांचे व पाणी फाउंडेशनच्या टीमचे आभार व्यक्त केलेले आहेत. खऱ्या अर्थाने आम्ही या गट शेतीच्या प्रक्रियेमध्ये शेतकरी म्हणून तयार होऊ लागलो, याकरिता महिलांनी शास्त्रज्ञांचे व पाणी फाउंडेशनचे आभार यावेळी मानलेले आहेत. त्यानंतर गटातील महिलांनी दिवा लावून या दिव्याप्रमाणे आम्ही नेहमी अंधारातून उजेडाकडे जाण्याकरिता पाणी फाउंडेशनच्या साथीने प्रयत्न करत राहू असे सांगितले. त्यानंतर गटातील मागील वर्षी सर्वात कमी उत्पादन असणारे परंतु यावर्षी सर्वात जास्त उत्पादन घेणारी व्यक्ती सविताताई वीरकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व अशाच पद्धतीने अनेक शेतकऱ्यांना आपल्याप्रमाणे SOPची शेती करण्यास आपण प्रयत्नशील राहूया यावर सर्वांनी एकमताने शेतकरी दिनाच्या निमित्तानं निर्णय घेतला आहे. आपण पाहू शकतोय की शेतकरी दिनाच्या निमित्तानं शेतकरी गटाने कशा पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा होईल अशा सर्व गोष्टी इथून पुढे करण्याचा निर्णय घेतला आहे. बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार महत्त्वाच्या.